नमस्कार, आज आपण बघणार आहे एकदम चटपटीत आणि झणझणीत अशी भरलेली मिरचीची रेसिपी. ह्यामधलं स्टफिंग जे आहे ते थोडं वेगळ्या पद्धतीनं बनवलेलं आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर 3 चम्मच इथे डाळीचं पीठ घ्यायचं आहे. ते पीठ मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटासाठी मस्त खमंग असं भाजून घ्यायचं आहे. ते भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून ठेवूयात. त्यानंतर 1 चम्मच तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरे, मोहरी आणि बारीक कट करून घेतलेला मोठ्या आकाराचा एक कांदा घ्यायचा आहे. कांदा आता छान असा भाजून घेऊयात. कांदा जास्त पण नाही भाजायचा, हलकासा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 चम्मच खिसलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे. तेही कांद्यासोबत छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट 1 चम्मच, 1 चम्मच जिरे धने पूड, अर्धा चम्मच गरम मसाला, थोडीशी हळद आणि तिखटानुसार लाल मिरची पूड, चवीनुसार मीठ आणि जे भाजून घेतलेलं बेसन होतं तेही ॲड करून मस्त असं परतून घ्यायचं आहे. नंतर आता ह्यामध्ये 2 चम्मच शेंगदाण्याचं कूट ॲड करून घेऊया आणि मस्त असं एका मिनिटासाठी परतून घेऊया. आणि आता गॅसचा फ्लेम बंद करून त्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आणि छान असं मिक्स करून हे जे स्टफिंग आहे हे पूर्ण थंड करून घेऊया. आता या मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहेत. त्यामध्ये मध्ये काप घालायचा आहे आणि त्यामधले बिया सर्व काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर तिखट हवे असतील तर त्या बिया काढायची गरज नाही. आता हे जे स्टफिंग बनवलं होतं ते स्टफिंग आपण फिल करून घेऊया. सर्व मिरच्यांमध्ये दाबून मस्त असं भरून घ्यायचं आहे. मिरच्या भरून झाल्यानंतर पॅनमध्ये 2 ते 3 चम्मच तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण जे भरल्या होत्या त्या सर्व मिरच्या त्यामध्ये ठेवून घेऊया आणि जो उरलेला मसाला होता तेही यामध्ये ॲड करून झाकण लावून 2 ते 3 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरती सर्व बाजूनी ह्या मिरच्या मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत आणि अगदी थोडंसं पाणी सोडायचं आहे आणि झाकण लावून मऊ होईपर्यंत ह्या मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर नक्की ह्या पद्धतीची मिरची भरलेली तुम्ही ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.